मंदिरात असलेल्या चांदीचा मुकुटसह दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याचा प्लॅन फसला. दर्शनाला मंदिरात आलेल्या भाविकांच्या सतर्कतेने तात्काळ चोरट्याने पळ काढला. ही खळबळजनक घटना बारा डिसेंबरच्या सकाळी बडनेरा येथील बारीपुरा परिसरात घडली. बडनेरा पोलीस तात्काळ दाखल होऊन अज्ञात चोरट्याच्या शोधात आता लागले आहेत. बारा डिसेंबरचा दिवस, वेळ सकाळची. नित्यनियमाने भाविक मंदिरात दर्शनाला आले, मात्र मंदिरात भाविक आल्याचे कळताच अज्ञात चोरट्याने फोडलेली दानपेटीतील रक्कम सोडून तात्काळ पलायन केले. ही खळबळजनक घटना बडनेरा शहरातील बारीपुरा येथील मंदिरात घडली. बारीपुरा परिसरात अवधूत देवस्थान असून दररोज येथे अवधूत महाराजांच्या दर्शनाला सकाळ संध्याकाळ भाविकांची मोठी रेलचेल असते. मात्र बारा डिसेंबरच्या पहाटे या मंदिरात अज्ञात चोरट्याने प्रवेश करीत येथील दानपेटी फोडली. सोबतच त्याने चांदीचा मुकुट सुद्धा काढला. दानपेटी अनेक दिवसापासून उघडली नसल्याने हजारो रुपये जमा झाले होते. या दरम्यान काढलेली रक्कम सोबत घेऊन जाणाऱ्या बेतात असणाऱ्या चोरटा अचानक त्याला दर्शनाला आलेल्या भाविकावर त्याचे लक्ष गेले. त्यामुळेच आपली चोरी लक्षात येऊन आपण पकडले जाणार या भीतीपोटी त्याने तात्काळ मंदिरातून पळ काढला. याच दरम्यान भाविकांच्या सतर्कतेने मंदिरात होणारी मोठी चोरी थोडक्यात बचावली. या घटनेची माहिती बडनेरा पोलिसांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली. मंदिरा परिसरामध्ये पंचनामा सुद्धा केला. यावेळी अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल करून पोलीस आता अज्ञात चोरट्याच्या शोधात लागले आहेत.